नमस्कार, Maharashtra राज्याच्या साप्ताहिक हवामान अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. आज तेवीस जून रोजी नैऋत्य मोसमी पाऊस अरबी समुद्र, गुजरातचा आणखी काही भाग, Maharashtra चा उर्वरित भाग, मध्य प्रदेश, छत्तीसगडचा आणखी काही भाग, ओडिसाचा उर्वरित भाग आणि झारखंडच्या काही भागात दाखल झाला आहे. त्याची उत्तरी सीमा अरबी समुद्रामध्ये वीस पॉईंट पाच उत्तर अक्षांश वेरावळ, राजपिपला, उज्जैन, विदिशा, सिद्धी, चैबासा, हल्दिया, पकूर, साहिबगंज आणि रेक्सॉलवरून जात आहे. तर त्याची पुढील तीन ते चार दिवसात उत्तरी अरबी समुद्र, गुजरात व मध्य प्रदेशचा आणखी काही भाग, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहारचा उर्वरित भाग तसेच उत्तर प्रदेश, उत्तराखंडचा काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. समुद्रसपाटीवरील द्रोणीय रेषा आज Maharashtra ते केरळ किनारपट्टीलगत आहे. तसेच वातावरणाच्या मधल्या थरात दक्षिण छत्तीसगड ते दक्षिण Maharashtra पर्यंत एक द्रोणीय रेषा जात आहे. आजपासून पुढील पाच दिवस कोकण, विदर्भात बहुतांश, तर मध्य Maharashtra त बऱ्याच, तर मराठवाड्यात आज व सत्तावीस जूनला बऱ्याच आणि चोवीस ते सव्वीस जूनला काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक तेवीस जून ते सत्तावीस जूनपर्यंत रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तर सातारा व कोल्हापूरच्या घाट विभागात, तर चोवीस ते सत्तावीस दरम्यान रायगड जिल्ह्यात, तर पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात सव्वीस व सत्तावीस जूनला तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वर वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज Alert देण्यात आला आहे. विदर्भात पुढील पाच दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट, ताशी तीस ते चाळीस किमी वेगाने वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक तेवीस व चोवीसला मध्य Maharashtra व मराठवाड्याच्या बहुतांश भागात, तर पंचवीस जूनला पालघर, ठाणे, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किमी वेगाने वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून या सर्व जिल्ह्यांना येलो Alert देण्यात आला आहे. पुणे आणि परिसरात आजपासून पुढील चार दिवस आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी अथवा संध्याकाळी सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून हलक्या पावसाच्या एक ते दोन सरी पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्या दरम्यान घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील तीन दिवस पावसाची तीव्रता वाढून अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. तर घाट विभागात त्या दरम्यान तुरळक ठिकाणी दूर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाट विभागासाठी ऑरेंज Alert देण्यात आला आहे. ताज्या अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.